नितांत चव्हाण यांची पालघर हॉटेल्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड. पालघर शहर हॉटेल अँड रेस्टॉरंट मालक असोसिएशनच्या अध्यक्षपदी नितांत चव्हाण यांची एकमताने निवड झाली. आगामी वर्षासाठी ही निवड करण्यात आली आहे. याच सोबत असोसिएशनच्या कार्यकारिणीचीही निवड झाली आहे. असोसिएशनची निवडणूक तीन जुलै रोजी पालघरमध्ये पार पडली. यामध्ये अध्यक्षपदी नितांत चव्हाण, उपाध्यक्षपदी साई रेसिडेन्सीचे सतीश शेट्टी, कार्याध्यक्षपदी मासा हॉटेलचे मंगेश अवस्थी, कार्यवाहपदी नारायण भुवनचे अभिषेक शेट्टी, गिरीश शेट्टी, कोषाध्यक्षपदी प्रतीक हॉटेलचे प्रवीण शेट्टी, सल्लागार म्हणून गिरीश शेट्टी व विशफुल हॉटेलचे पंकज गावड तर कार्यकारिणी सदस्य म्हणून सिद्धेश शेट्टी यांची निवड झाली आहे. पुढील काळात असोसिएशनची कार्यकारिणी हॉटेल्सचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असून सामाजिक क्षेत्रातही कार्यरत राहून एक आदर्श निर्माण करेल असा विश्वास नवनिर्वाचित अध्यक्ष नितांत चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. यावेळी पालघर जिल्हा कृषी विभागातील गुण नियंत्रण निरीक्षक लक्ष्मण लांबकाने, सेल्स टॅक्स विभागाचे जॉईंट कमिशनर भाऊसाहेब बोराडे, दैनिक महासागर वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक संजय संजू भाऊ पवार, आर्यन एज्युकेशन हायस्कूल पालघरचे शिक्षक Subhash Shinde, Maharashtra today times digital वृत्तपत्राचे संपादक सलीम कुरेशी व इतर अनेक मान्यवर उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.